काय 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 शिप शिप शिप्स शिप बघ शिप. काय काय बाळा, काय रे, काय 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 शिप्स शिप्स शिप्स. गेल्या गेल्या गेल्या. काय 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 होतं रे, काय होतं पिलू?
<laughs> तर माझा हा सोनूला आहे तो मेंढ्याच्या कळपाला बघून किती हरखून गेला होता ते तुम्ही बघितलं त्याच्या चेहऱ्याच्या एक्सप्रेशनवरून. रोज संध्याकाळी मी त्याला जेव्हा फिरायला घेऊन जाते ना आमच्या रोडला, तर तिथून संध्याकाळच्या वेळेला एक मेंढ्याचा कळप जात होता आणि आम्ही दोघं मधोमध होतो, तो माझ्या कडेवर होता आणि समोरून एवढ्या मेंढ्या आल्या, आमच्या दोघं आमच्या बाजूनी दोन्हीकडून त्या जात होत्या आणि आम्ही दोघे जण मधोमध उभे होतो. पहिल्यांदा त्यांनी एवढ्या मेंढ्या बघितल्या आणि त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन मला टिपावे वाटले, म्हणून मी ते पटकन कॅमेऱ्यात रेकॉर्ड केले आणि ते तुमच्याशी आज शेअर केलेले आहेत. तर मित्रमैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी आहे ना मी माझ्या चॅनलवर उडीद वडे किंवा मेदुवडे कसे बनवायचे ना, त्याचे अगदी पीठ कसं बनवायचं त्यापासून ते वडे थापण्याच्या वेगवेगळ्या पद्धती मी शेअर केलेल्या आहेत त्या व्हिडिओमध्ये. तर मागच्या शुक्रवारी देखील मी घरी नाश्त्याला उडीद वडे केले होते. तर तुम्हाला ना मी त्या जुन्या व्हिडिओची देखील लिंक देते, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की मी कशा प्रकारे उडीद वडे करते. इथं तुम्ही एकदम शॉर्टमध्ये बघू शकता. मी आहे ना रात्री उडदाची डाळ भिजायला घातली होती आणि त्याच्यामध्ये ना अर्धी उडीद डाळ आणि अर्धी मूग डाळ घातली होती. त्याच्याने काय होतं ना, आपलं म्हणजे उ नुसतं उडीद डाळाचे जर मेदुवडे केले ना तर पोट दुखतं, म्हणजे गॅसेस पकडतात लवकर. त्याच्यामुळे मी काय करत असते, अर्धी उडीद डाळ आणि अर्धी मूग डाळ घालते भिजायला आणि रात्रभर भिजली की छान अशी वाटायची. आणि थोडंसं मी काय केलं होतं, हे जरा थोडी लवकर भिजायला घातली होती, जरा बाराच्या आसपास दुपारी भिजायला घातली होती, रात्री झोपताना वाटली आणि पूर्ण रात्रभर छान अशी आंबून दिली, त्याच्यामुळे एकदम हलके झाले वडे. आणि जर तुम्हाला तेवढा वेळ नसेल तर रात्रभर आंबवण्याची देखील गरज नाही, फक्त रात्री मूग डाळ आणि उडीद डाळ एकत्र भिजायला घाला, सकाळी वाटून लगेचच आहे ना आपली केक क्रीम फेटण्याचं जे बीटर असतं त्या बीटरने ना छान असं एक दहा मिनटं हे पीठ फेटून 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 घ्यायचं आणि ते छान असं हलकं झालं की नाही ते बघण्यासाठी काय करायचं, असं वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघायचं. तर ते पीठ आहे ना असं वरती तरंगलं पाहिजे, म्हणजे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आणि उडीदवडे करताना ऑफकोर्स त्याच्यामध्ये ओवा टाकायचा मस्तपैकी आणि मग उडीदवडे थापायला घ्यायचे आहेत. आता उडीदवडे थापण्याचे ना जे मी सांगितलं त्या व्हिडिओमध्ये दोन प्रकार दाखवलेले आहेत, तर इथे मी त्यापैकीच एका प्रकाराने मी उडीदवडे इथे तयार करत आहे. सानवी बघू शकता कॅमेरा किती हलवतीये, ती अजून लहान आहे, तिला पकडता येत नाही. आणि माझ्या मोबाईलला आहे ना वरती कवर वगैरे, त्याच्यात पैसे असतात, कार्ड असतं, बरंच काय काय असतं, त्याच्यामुळे तो जरा हेवी होतो आणि सानवीला हाताला पकडायला जरा थोडासा त्रासच होतो त्याला. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असे आता उडीदवडे मी इथं तयार करायला घेतलेले आहेत. सध्या ना माझी खूप धावपळ चालू आहे, म्हणजे दर दिवसाआड मला कुठे ना कुठेतरी जायचं असतं आणि कुठेतरी बोलवणं असतं, काहीतरी कार्यक्रम, आमंत्रण, किंवा आता माझंच एक पुढच्या महिन्या पुढच्या आठवड्यामध्ये आहे ना खूप महत्त्वाचं आपल्या घरी सेलिब्रेशन आहे, ते मी तुम्हाला लवकरच सांगेल. त्या सेलिब्रेशनची तयारी जोरदार चालू आहे, ते देखील मी तुम्हाला व्हिडिओ पुढच्या काही दिवसामध्ये शेअर करेल. तर ते सेलिब्रेशनसाठी सुद्धा सध्या तयारी चालू आहे, त्याच्यामुळे ना काही ना काहीतरी सतत माझं बाहेर जाणं होतंय. आणि गेल्या आठवड्यातच आहे ना माझ्या मावस दिराच्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता, तर ते त्यांच्या घरी देखील आम्ही गेलो होतो, त्याचे देखील व्हिडिओ क्लिप तुम्हाला इथून पुढे बघायला मिळेल. तर खूप छान असं सेलिब्रेशन झालं. मला बाळामुळे काही जास्त वेळ थांबता नाही आलं, परंतु हो बाळाचा बाळाला घेऊन का होईना मी तिथे गेले. आणि आता मला थोडंफार का होईना म्हणजे एकदम जवळचे नातेवाईक काय असेल कार्यक्रम तर जावं लागतंय, काही पर्याय नाही त्याला, थोडा वेळ का होईना जाऊन यावं लागतंय. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं झारा म्हणा किंवा आपण जे वरणाची पळी असते ना त्याला थोडंसं असं पाणी लावायचं आणि त्याच्यावर असा वडा थापायचा आणि आल्हाद असा टाकायचा आणि प्रत्येक वेळेला तो झारा किंवा जो ती पळी आहे ना ती स-, पुसून घ्यायची, म्हणजे परत पीठ चिकटत नाही. तर असे छान असे खुसखुशीत वडे इथं तयार होतात आणि मूगडाळ टाकल्यामुळे ना पोटाला देखील काही त्रास होत नाही. मस्तपैकी तुम्ही आरामात आठ दहा वडे सांबराबरोबर खाऊ शकता. आठ दहा म्हणजे साईजनुसार सांगते मी तुम्हाला, मी एकदम बारीक बारीक वडे केले होते आणि थापायला पण सोपे जातात आणि खायला पण सोपे जातात. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त असे तळून तयार आहेत, कुरकुरीत डार्क ब्राऊन रंगावर तळलेले आहे. छान असे डीप फ्राय करायचे आहे, आतमध्ये कुठेही कच्चे राहिले नाही पाहिजे, मंद गॅस गॅसवर थोडेसे तळायचे ते, त्याच्यामुळे ना आतपर्यंत छान असे तळले जातात. इथे तुम्ही बघू शकता छान असे तयार झालेले आहे आणि तुम्हाला फोडून पण दाखवते मी. मस्त असे आतून आहे ना जाळी आलेली आहे त्याला आणि वरून क्रिस्पी झालेले आहेत. बघू शकता तुम्ही एकदम आतपर्यंत तळले गेलेले आहेत. तर अशा प्रकारे उडीद वडे आहेत ना गरम गरम सांबराबरोबर खूप म्हणजे खूप छान लागतात. तर डिटेल जे वड्याची ही रेसिपी आहे ना त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ देखील नक्की जाऊन बघा.
तर इथं बघू शकता तुम्ही, सानवीने पुन्हा एकदा कॅमेरा भरपूर हलवलेला आहे. आणि ही मी मस्त अशी साडी घालून कशासाठी तयार झाली आहे, तर मी तुम्हाला सांगितलं ना मी जागरण गोंधळाला चालले होते, तर तो हा कार्यक्रम आहे बघा. तिथे आम्ही सगळेजण गेलो होतो जागरण गोंधळाला आणि छान त्यांच्या घरी देवी पण बसली होती त्या दिवशी. देवीचा म्हणजे कार्यक्रम पण होता, गेनमाळ म्हणतात ना त्याला, गणमाळ देखील होती आणि त्यांच्याच घरात जागरण गोंधळाचा देखील कार्यक्रम होता. तर ते ते देखील इथे देवीचं आगमन वगैरे झालेलं आहे. आणि आता इथे ही डोक्यावर देवी घेतलेली जी आहे ना ती माझी जाऊबाईच लागते आणि शेजारी हे दीर आहेत आणि एक काठापदराच्या साडीमध्ये देखील ज्या आहेत ना त्या माझ्या सासूबाई आहेत. हिरव्या रंगाची काठापदराची साडी आहे बघा. तर बाळामुळे तर मला ह्या कार्यक्रमाला काही जास्त वेळ थांबता नाही आलं. ह्या माझ्या सासूबाई आहेत बघा आणि हे त्यांचं सुंदर असं घर आहे.
हो, नारळ काढला.
तर जसं मी सांगितलं बाळामुळे तर मला कार्यक्रमाला जास्त वेळ थांबता नाही आलं, पण पाचपावली वगैरे झाली आणि मी जेवण वगैरे करून बाळाला घेऊन सानवीला घेऊन घरी परत आले. आणि सानवीचे पप्पा आम्हाला सोडून पुन्हा गेले. जागरण गोंधळ वगैरे त्यांनी पण रात्रभर छान असं बघितलं. आणि सानवीला सध्या सुट्ट्या चालू असल्यामुळे ना मस्त अशी निवांत आहे आमची सानवी. इथे काय चाललंय बघू शकता तुम्ही.
ही स्क्रॅच पेपर नोटबुक आहे.
ओके, कोणी दिली?
मामा.
अच्छा, <laughs> अजून पारुशीच आहे तोंड बघायचं पारुशीचं. एट थर्टी झालेत आणि आमच्या बाळाला सुट्टी आहे, त्याच्यामुळे आमच्या बाळ पारुश आहे आणि करत बसले.
मामाने दिलंय.
दाखव काय के अगं घे घे भाग माझ्या. ओ काय काय का
हे माझं पहिलं ड्रॉइंग आहे, हे दुसरं आहे आणि हे आत्ताच आहे.
वाव. हम्म, कर बरं, कसं करायचं?
हे आपल्याला पेन्सिल त्याच्यावर मिळती.
हम्म हम्म भारी उठतंय ग, नुसतं काडीने करायचं का?
ही काडी नाही, पेन्सिल आहे.
हम्म हम्म छान आहे, छान आहे. आमच्या ह्याच्या काय चालली गडबड गडबड, एक गडबड गडबड, एक गडबड मुलगा. आ, आ, आ.
दीदी.
आणि मागे मी तुम्हाला सांगितलं होतं ना की मी जिथे पण जाईल तिथे लहान मुलं मला आवर्जून सांगतात की मावशी मी आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो आणि आम्हाला तुमचे व्हिडिओज खूप आवडतात, शाळेतून आलो की रोज आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो. असे फीडबॅक मला नेहमी मिळतात लहान मुलांकडून. आणि त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे समोर तुम्हाला दिसत आहे, आमचे एक फॅमिली फ्रेंड आहे, त्यांचा मुलगा आशू. हा बघा टी व्हीवर आपले व्हिडिओ लावून किती मस्त असा तल्लीन होऊन आपले व्हिडिओ बघत आहे. त्याच्या मम्मीनी गपचूप शूटिंग काढले ते देखील त्याला कळलेलं नाही आहे. इतका छान असा तो व्हिडिओ बघत बघत आहे. आणि त्याच्या मम्मीने जेव्हा मला हा व्हिडिओ पाठवला ना त्याचा गपचूप काढून शूटिंग, तर मला इतका आनंद झाला बघून की वाव, आपले व्हिडिओ मोठ्यांनाच काय पण छोट्यांना देखील खूप आवडतात. तर त्याच्यामुळे आशूला आणि बाकीच्या सगळ्या माझ्या छोटे छोटे जे दोस्त मंडळी आहेत ना आपले व्हिडिओ जे रोज बघतात त्यांना खूप खूप thank you. असेच आपल्या चॅनलवर प्रेम करा, सानवी दीदीच्या पण चॅनलवर प्रेम करा. आणि जे लोक आत्ता आपला व्हिडिओ पहिल्यांदा नव्याने बघत आहे आणि तर त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय व्हिडिओ एंड करू नका. चला तर मग बाय बाय.